तीन तासात सगळ्यात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्रावर धडकणार. हवामान विभागाला घाम फुटला. मंत्रिमंडळाची तातडीची बैठक सुरू, कारण की चक्रीवादळाची तीव्रता इतकी प्रचंड आहे की नऊ जिल्हे उद्ध्वस्त होणार. हवामान विभागाकडून एक अर्जंट तातडीची सूचना देण्यात आली. डबल चक्रीवादळाचा अलर्ट देण्यात आलाय. हा अंदाज आता चुकणार नाही. भयंकर चक्रीवादळ महाराष्ट्रात दाखल झाले. नवीन संकट निर्माण झाले. अटलांटिक महासागरामध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली, ज्यामुळे महाराष्ट्रावर चक्रीवादळ प्रचंड वेगानं धडकणार. अटलांटिक महासागरात एरियन नावाचं चक्रीवादळ प्रचंड वेगानं तयार झाला. वाऱ्याचा वेग प्रचंड असणार, त्यामुळे हवामान विभागाकडून नऊ जिल्ह्यांना मोठा धोक्याचा इशारा देण्यात आलाय. नऊ जिल्ह्यामध्ये आता घराच्या बाहेर पडू नका असे सतर्कतेचे आदेश दिले. नऊ जिल्ह्यांची यादी जाहीर. या जिल्ह्यात सुरुवातीला आज सकाळपासून पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास इतका वेग असणार आणि ज्यामध्ये मोठी मोठी झाडं उन्मळून पडणार, घराचे पत्रे उडून जातील आणि तीन तासानंतर याची या जो वेग आहे वाऱ्याचा तो वाढून तिप्पट होणार आहे. दीडशे किलोमीटर प्रति ताशी वेगानं हा त्या ठिकाणी वेगानं वारे वाहू लागतील, ज्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या घरांना धोका, जनावरे उडून जाण्याचा धोका. संपूर्ण महाराष्ट्रात हा मोठा अलर्ट देण्यात आलाय आणि नऊ जिल्ह्यात हवेचा वेग दोनशे साठ किलोमीटर प्रति तास होऊ शकतो अशी धोक्याची सूचना दिली आहे. पहिल्यांदाच इतकी मोठा अलर्ट देण्यात आलाय, ज्यामुळे हवामान विभागाला घाम फुटलाय. धोक्याचा इशारा देत असतानाच नऊ जिल्ह्यांमध्ये अगदी भयंकर रेड अलर्ट देण्यात आलाय. हवामान तज्ज्ञाच्या मते हा सगळ्यात मोठा वेग असणार आहे. चक्रीवादळाचा अलर्ट आता प्रचंड वेगासह महाराष्ट्रात धडक धडकणार. दहा जिल्ह्यातील दहा वर्षातील हे सगळ्यात मोठं संकट आहे. हवामान तज्ज्ञाकडून म्हटलं जाते वाऱ्याच्या वेगामुळे प्रचंड मोठं नुकसान होण्याची शक्यता. हवामान तज्ज्ञांना देखील घाबरवणारं संकेत आहे. महाराष्ट्रावर आता ते ओढावले. अटलांटिक महासागरात हे मोठं चक्रीवादळ उभं राहिल्यामुळे मोठ्या प्रमाणात धोक्याची घंटा ही देण्यात आलेली आहे. वाऱ्याचा वेग एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे सत्तरहून दोनशे साठ किलोमीटर प्रति तासावर पोहोचलाय. वाऱ्याचा वेग हा प्रचंड वाढत असल्यामुळे वातावरणामध्ये देखील झपाट्याने बदल होत आहे. दोन दिवसापासून मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होतोय आणि तो आता मुंबई मार्गे पुढे सरकणार आणि नऊ जिल्ह्यामध्ये हाहाकार माजणार. वाऱ्याचा वेग प्रचंड वाढत असल्यामुळे वातावरण झपाट्याने बदललंय. समुद्राचं तापमान वाढलंय, यामुळे चक्रीवादळाची निर्मिती झाली. हवामान तज्ज्ञांच्या मते मोठा धोक्याचा इशारा आहे. वाऱ्यांचं रौद्ररूप आता धारण केलंय. पुढील काही तासामध्येच हे चक्रीवादळ नऊ जिल्ह्यावरती अगदी राक्षसी रूपानं धडकणार आहेत. मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार. त्यामुळे नऊ अतिसंवेदनशील जिल्ह्यांची यादी ही तयार करण्यात आली, ज्या ज्यात सगळ्यात मोठं चक्रीवादळ दाखल होणार. या चक्रीवादळामुळे समुद्रातील पाणी खवळणार असून चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात महापुराची शक्यता वर्तवली जाते. समुद्रातील पाणी रस्त्यावर येणार असून मोठा धोक्याचा इशारा आता हवामान विभागाकडून देण्यात आलाय. प्रचंड वाऱ्याचा वेग, त्यात महापुराची धोक्याची घंटा आणि अतिमुसळधार पावसाचा धोका सगळीकडून संकट आता ओढवलंय आणि नऊ जिल्ह्यात आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
या चक्रीवादळाचा परिणाम आता इतका प्रचंड होणार की ज्यामुळे अतिमुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झाली आहे. चक्रीवादळामुळे पावसाच्या वेगाला गती मिळाली. हवामान विभागाच्या निरीक्षणानुसार सध्याच्या परिस्थितीमुळे पावसाचा जोर हा आणखीनच वाढणार आहे. राज्यातील कोकण घाटमाथ्यावरील भागांना रेड अलर्ट जारी करण्यात आला असून काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर महाराष्ट्रातील पूर्व पश्चिमेकडील वाहणाऱ्या वाऱ्यांना जोड क्षेत्र तयार झाले, त्यामुळे कमी दाबाचा पट्टा हा विस्तीर्ण होत असून कोकणच्या दक्षिणेपासून केरळपर्यंत विस्तारला गेला. त्याचाच परिणाम आता राज्यामध्ये झाला असून अतिमुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ भागामध्ये देखील पावसाने झोडपून काढलाय. बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय असणारा कमी दाबाचा पट्टा आता महाराष्ट्रात सक्रिय होणार. चक्राकार वारं आता महाराष्ट्रामध्ये वाहणार आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून रेड अलर्ट नऊ जिल्ह्यामध्ये जारी करण्यात आला. मुसळधार पावसाचा इशारा देत प्रशासनाकडून महाविद्यालय, जिल्हा शाळा ज्या आहेत त्या बंद करण्यात आल्या आहेत. शहरातील रस्ते, रेल्वे वाहतुकीवर परिणाम होणार, त्याच्यावर पाणी साचणार असल्यामुळे आता प्रवास करू नका असं नऊ जिल्ह्यात आदेश देण्यात आले. हे कोणते नऊ जिल्हे आहे की जिथे मोठा अलर्ट आहे? हवामान खात्याकडून काय सावधानगिरी बाळगण्याचा इशारा दिला, संपूर्ण सविस्तर आपण पाहतोय. अमेरिकेची पूर्व किनारपट्टी असणाऱ्या अटलांटिक समुद्रामध्ये हा चक्रीवादळाचा धोका हा काही तासांपूर्वी सुरू झालेला आहे. या समुद्रामध्ये चक्रीवादळाचा धोका हा जास्त आहे आणि त्या तोच आता भारताच्या दिशेने सरकलाय आणि ज्यामुळे महाराष्ट्रातील नऊ जिल्हे जे आहे त्यामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता असा इशारा देण्यात आलाय. आतापर्यंत बरेच चक्रीवादळ आले, परंतु हे चक्रीवादळ सगळ्यात धोक्याचं आहे. यामध्ये वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यामुळे अवघ्या काही तासातच चक्रीवादळ संपूर्ण जिल्हा उद्ध्वस्त करू शकतं. त्यामुळे या चक्रीवादळाची गती पाहून हवामान विभागाला घाम फुटलाय, चिंता वाटू लागली. त्यामुळे हवामान विभागाकडून नऊ जिल्ह्याला इशारा देण्यात आला. चला तर आता पाहूया कोणत्या नऊ जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट हवामान खात्याने दिलाय. चक्रीवादळाचा परिणाम होऊन अतिमुसळधार पाऊस केव्हा सुरू होणार आहे? चक्रीवादळाची घंटा वाजली असून मोठ्या प्रमाणात महापुराची शक्यता वर्तवण्यात आली. चक्रीवादळाचा परिणाम आता महाराष्ट्रात दिसू लागला आहे. मुंबई शहरामध्ये अतिमुसळधार पावसाला दोन दिवसापूर्वी सुरुवात झाली. मुंबई शहरामध्ये चक्रीवादळाचा धोका निर्माण होत आहे. मुंबई शहरात एरियन चक्रीवादळ अवघ्या काही तासातच दाखल होऊ शकतं. हवामान खात्याकडून पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. पुणे जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण होणार आहे. पुणे जिल्ह्यातील सहसा घाटमाथ्यावर त्या ठिकाणी प्रचंड पाऊस होणार आहे. अवघ्या काही तासात पुणे जिल्ह्यामध्ये पाणीच पाणी होणार आहे. त्यामुळे पुणे शहराला देखील हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला आहे. पुढील दोन तासामध्ये चक्रीवादळाचे परिणाम हे पुणे जिल्ह्यामध्ये दिसायला सुरुवात होतील. चक्रीवादळामुळे धोक्याची घंटा हवामान खात्याकडून देण्यात आली असून अवघ्या दोन तासामध्ये वाऱ्याचा वेग वाढणार असून नवा उच्चांक गाठणार आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याला देखील रेड अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई मार्गे महाराष्ट्रात शिरणार हे जे चक्रीवादळ आहे त्याचा फटका मुंबईसोबत लगेच ठाण्याला बसणार आहे. अतिमुसळधार पाऊस तिथे पडणार आहे. चक्रीवादळामुळे अतिमुसळधार पावसाचा धोका वाढलाय, त्यामुळे मुसळधार पावसाचा अलर्ट आता हवामान खात्याकडून रत्नागिरी जिल्ह्याला देण्यात आलाय. पालघरमध्ये पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आला असून नदीकाठच्या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. पालघर जिल्ह्यातील पुढील दोन तासामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यता आता संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. अतिमुसळधार पाऊस कोकण विभागातील रायगड जिल्ह्यात हवामान खात्याकडून त्याचा इशारा देण्यात आलाय. राज्यभर पावसानं जे आहे ते शेतकऱ्याला झोडपून काढलेलं दिसतंय. कोकण भागातील रायगड जिल्ह्यात कमी दाबाचा पट्टा हा जास्त प्रमाणात सक्रिय होत असल्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाची लाट जी आहे ती मोठ्या प्रमाणावर बरसणार. बंगालच्या उपसागरामध्ये देखील अतिरिक्त कमी दाब जो आहे तो सक्रिय झालाय, त्यामुळे अतिमुसळधार पाऊस हा दक्षिण कोकण भागामध्ये देखील प्रचंड दिसून येणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे, ज्यामध्ये समुद्र किनारपट्टीवरती चक्रीवादळाचा धोका निर्माण झाला. त्यामुळे एकशे सत्तर किलोमीटर प्रति तास वेगानं हे वारं सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाहणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सतत पावसाची धार सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील दोन तासामध्ये पावसाचा वेग आणखी वाढणार. रात्रभर अतिमुसळधार पाऊस जे आहे त्याची शक्यता वर्तवली जात असून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाऱ्याचा वेग वाढणार आहे. वाऱ्याच्या वेगाबरोबर अतिमुसळधार पाऊस रात्रभर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणार आहे. सातारा जिल्ह्यातील घाटमाथा परिसरात देखील मोठ्या प्रमाणात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. अटलांटिक महासागरामध्ये निर्माण झालेल्या चक्रीवादळाचा धोका आता सातारा जिल्ह्याला भोगावा लागणार. सातारा जिल्ह्यामध्ये अटलांटिक महासागरात निर्माण झालेल्या चक्रीवादळाचे परिणाम हे पाहायला मिळणार. काही तासामध्ये अतिमुसळधार पावसाला सुरुवात होईल. सातारा जिल्ह्यातील घाटमाथा परिसरात अक्षरशः पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. चक्रीवादळाचा परिणाम आता सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दिसणार आहे आणि कमी दाबाचं क्षेत्र देखील तीव्रतेने तिथे त्या ठिकाणी कोकण महत्त्वाच्या सरी बरसतील. साव राज्यामध्ये पावसाला झोडपून काढले गेले. नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचा इशारा देण्यात आलाय. प्रशासनाकडून निर्णय घेण्यात आलाय. कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका अशा सूचना देखील देण्यात आल्या आहे. या चक्रीवादळाचा प्रभाव येणाऱ्या तीन दिवसामध्ये दिसू शकतो, ज्यामध्ये महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिमुसळधार पावसाची जी आहे ती शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. कामाशिवाय बाहेर पडू नका. महत्त्वाच्या गोष्टी त्यामध्ये तुम्ही घरामध्ये स्टोअर करून ठेवा, जेणेकरून जर पाण्याचं प्रमाण वाढलं, लाईट गेली, मोबाईलला चार्जिंग करून ठेवा. तर अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.